इथं कुठलीही सोय केलेली नाही. आम्ही चौकशी केली, ते बोलले आम्हाला की आम्ही सोय केलेली आहे, पण अक्षरशः इथं डिलिव्हरी वार्ड आहे, लेडीज वार्ड, इथे पाण्याची आवश्यकता असते तरी इथं कुठलं.
किती दिवसापासून बसवले?
नमस्कार. आदिवासी टायगर सेना ATS कडून मेडिकल कॉलेज नंदुरबार जिल्हा रुग्णालयात धडक. नंदुरबार हा आदिवासी जिल्हा असून शेकडो नागरिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी येत असतात. रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नसल्याच्या ATSला तक्रारी आल्या. रुग्ण व नातेवाईक यांचा गैरसोयी असल्यामुळे एटीएस पदाधिकारी अजय गावितसह कार्यकर्ते यांनी भेट दिली. मेडिकल कॉलेज अधीक्षक यांच्या कार्यालयास साकडे घालून जिल्हा रुग्णालयाची हालचाल विचारण्यात आली. वॉटर फिल्टर वॉर्डप्रमाणे बसवण्यास निर्देश देण्यात आले. जिल्हा रुग्णालयात एकूण 5 फिल्टर लावण्यात आले आहेत. त्यांची पाहणी केली असता बंद पडून असल्याचे स्पष्ट झाले. आदिवासी टायगर सेना ATS कडून अधीक्षक यांना निवेदन दिले असता मेडिकल कॉलेज डीन यांनी तात्काळ दखल घेत संध्याकाळी 5 वाजता ATS संघटनसह कर्मचारी यांची बैठक घेऊन समस्यांवर चर्चा करून समस्यांवर मार्ग मोकळा करण्याचे आश्वासन दिले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.